आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त सोहळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळातर्फे शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीतील लेझिम पथक व हत्तीवर आरूढ असलेला छत्रपतींचा पुतळा साऱ्यांचं लक्ष वेधून घेत होता. या मिरवणुकीत समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील दसऱ्या मैदानापासून ही मिरवणूक काढण्यात आली. मालेगाव रोडवरील श्री विश्वकर्मा भवन येथे या मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीत समाज बांधव सहपरिवार सहभागी झाले होते. मिरवणुकीपूर्वी सकाळी आठ वाजता सत्यनारायणाची महापूजा व होम हवनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर अकरा वाजेच्या सुमारास मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीनंतर महाप्रसादाचे आयोजन केलेले होते. त्यानंतर दुपारी तीन ते पाच या वेळेत रांगोळी स्पर्धा व नेत्र तपासणी शिबिर व सायंकाळी पाच वाजता बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल वाडेकर, उपाध्यक्ष ईश्वर वाडेकर, सचिव विजय सोनवणे, सहसचिव तुषार वाघ, खजिनदार केतन बागुल, खजिनदार सत्यम बोरसे, कार्याध्यक्ष भूषण बागुल, स्वागत अध्यक्ष संतोष वाघ, देवेंद्र शेलार परिश्रम घेत आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हॅलो, जय विश्वकर्मा. सुतार समाजसेवा मंडळ धुळे, सांस्कृतिक मंडळ धुळे यांच्यामार्फत दरवर्षी आम्ही विश्वकर्मा जयंतीचा उत्सव करत असतो आणि सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. या निमित्ताने सर्व समाज बांधव, सर्व नवयुवक मंडळ, सांस्कृतिक मंडळ धुळे आणि मोवाडी सगळे एकत्रित येऊन हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. आमचं जे भवन आहे ते कोरकेनगर विश्वकर्मा भवन आहे, त्या ठिकाणी सगळ्या आनंदाने उत्साह साजरा करण्यासाठी सगळे एकत्र येत असतो. आणि त्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम पण आम्ही भवनवरती नेहमी नेहमीप्रमाणे करत असतो. आणि यावर्षी महिला मंडळाने उत्कृष्ट उत्कृष्टपणाने ढोल लेझीममध्ये भाग घेऊन महिला मंडळ आणि नवीन तरुणी आणि छोटे छोटे बालक यांनी एक महिन्यापासून ढोल लेझीमचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमचा उत्कृष्टपणे भाग घेऊन त्याचं ते शिक शिकवणी केली आणि त्याच्यामध्ये आज त्या ढोल लेझीमच्या रूपाने सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सामील होते. एक महिला मंडळ आणि जेंट्स जेव्हा सामील होतो तो नवीन प्रकारचा एक समाजामध्ये संदेश जातो आणि एकत्रीकरणचा आणि हा कार्यक्रम त्या निमित्ताने भाग दरवर्षी समाजामार्फत रक्तदान शिबिर पण घेतो. दुपारून आमचं समा भवनवरती डोळे तपासाचं शिबिर पण घेतलेलं आहे आणि ते भवनवरती दुपारून त्याच्या फक्त नेत्र तपासणी हा कार्यक्रम पण घेतलेला आहे. आणि हा सगळा उत्सव नवीन तरुण मंडळीने अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी, उत्सव समितीचे आमचे कार्यकारी, त्यांनी सर्वांनी सहभाग घेतला आहे. सगळ्यांचे नाव नाही घेत आहे, सगळे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष नेमलेले आहेत, त्यांचं मी समाजातर्फे अभिनंदन करतो. चांगले कार्यक्रम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.